मावळ लोकसभा मतदारसंघात सोमवार दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस रोजी मतदानासाठी कामगारांना सुट्टी देण्याचे निवडणूक आयोगाचे शासन परिपत्रक असताना सुद्धा तलोजा औद्योगिक वसाहतीमधील अनेक कारखानदारांनी कामगारांना मतदानाची सुट्टी सरसकट न दिल्याने कामगारांनी थेट मावळ मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांपर्यंत संपर्क साधल्यानंतर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या कारवाईच्या दट्यानंतर कामगारांना दुपारच्या सत्रातील मतदानासाठी दोन तासांची सवलत देण्यात आली. तलोजा औद्योगिक वसाहतीमधील डब्ल्यू ट्वेंटी फोर या भूखंडावरील मार्वल ड्रग्ज या कंपनीने सोमवारी निवडणुकीसाठी कामगारांना सुट्टी न दिल्याची माहिती मावळ लोकसभा मतदारसंघाचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी राहुल मुंडके यांना समजल्यानंतर त्यांनी तातडीने निवडणूक आयोगाचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे पथक या कंपनीकडे रवाना केले. पोलीस उपायुक्त विवेक पानसरे यांनी देखील तातडीने पोलिसांचे पथक सुद्धा या कंपनीकडे प्रत्यक्ष पडताळणीकरिता पाठवल्यानंतर कंपनीने निवडणुकीसाठी सुट्टी न दिल्याचे सिद्ध झाले. अखेर निवडणूक आयोगाने कंपनीवर कारवाई करण्याच्या सूचना दिल्यानंतर कंपनी व्यवस्थापनाने दोन तासांची सवलत जाहीर करून कामगारांना निवडणुकीत मतदान करा आणि मतदान केलेले छायाचित्र कंपनीच्या व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवा अशा सूचना केल्या. कंपनी मतदान केलेल्या कामगारांसाठी एक सोडत घेऊन बक्षीस देणार असल्याचे मार्वल कंपनीने काढलेल्या परिपत्रकात म्हटले आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.